नमस्कार, मी केतकी, केतकीज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. जर चॅनलवर तुम्ही प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला हिट करा. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी.
रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर पहिले आपण एका पॅनमध्ये दालचिनी आणि लवंग भाजून घेणार आहोत. नंतर गार झाल्यावर त्याची आपल्याला पूड करून घ्यायची आहे. आला असेलच तुमच्या लक्षात, आपण इथे मस्त खमंग खुसखुशीत अशा आळूच्या वड्या, त्यासुद्धा कांदा आणि लसणाचा वापर न करता बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवणार आहोत. आता या वड्या बनवण्याकरिता इथे मी 10 आळूची पानं घेतलेली आहेत. मला लहान पानं मिळाली होती, पण छान मस्त फ्रेश अशी ही पानं आहेत. पानं स्वच्छ धुवून घ्यायची, खालचा देठ काढून टाकायचा आणि अलगद हाताने पुसून ती बाजूला ठेवून घेऊया. आता बाकीचं साहित्य पाहूया. इथे मी एका लहान लिंबा एवढी चिंच भिजत घातली होती आणि नंतर त्याचा कोळ काढून घेतलाय. दुसऱ्या वाटीमध्ये मी थोडासा कोळ बाजूला ठेवलाय, तो कशाकरता वापरायचा आहे मी तुम्हाला नंतर सांगेनच. त्यानंतर डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, गूळ, थोडेसे तीळ, हळद, तिखट, धणा पावडर. मग इकडे मी आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर जिरे व्यवस्थित भाजून त्याची पूड करून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे आणि मगाशी जी दालचिनी आणि लवंग आपण भाजली होती त्याची छान अशी कुटून मी पूड करून घेतलेली आहे. ही जी दालचिनी आणि लवंग आपण भाजून नंतर त्याची पूड करून घालतो ना, त्याचा खूप सुंदर असा फ्लेवर आपल्या आळूच्या वडीमध्ये उतरतो. आता जो चिंचेचा कोळ आपण काढून ठेवला होता त्याच्यामध्ये सगळा गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा मिक्स करून नंतर बाजूला ठेवला की तो हळूहळू गूळ सगळा व्यवस्थित एकत्र होतो. चला आता पुढच्या तयारीला लागूया. आता आपल्याला ह्या डाळीच्या पिठामध्ये सगळे एक एक जिन्नस घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. इथे साधारण 4 मोठे चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि साधारणपणे 175 ते 200 ग्रॅम डाळीचं पीठ घेतलं आहे. आता हळद, तिखट आणि धण्याची पावडरसुद्धा घालून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायला हरकत नाही. आता बारीक चिरून घेतलेलं आलं घालून घेऊया. त्यानंतर धण्याची पावडर घालून घेऊया. आता चवीप्रमाणे मीठ घालूया आणि नंतर भाजून घेतलेल्या दालचिनी आणि लवंगेची पूड आपण घालायची आहे. इकडे मी साधारण अर्धा चमचाच घालते. आता तीळ घालून घ्यायचे आणि त्यानंतर चिंचेचा कोळ आणि गूळ जो एकत्र करून ठेवला होता ते पाणी थोडं थोडं घालत हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. एकदम सगळं पाणी घालायचं नाही. हे पहा, ह्या पद्धतीने आता मी इथे सगळं चिंचेचा कोळ आणि गुळाचं मिश्रण जे होतं ते घातलेलं आहे. अजूनही आता मला हे मिश्रण थोडंसं दाटसर वाटतंय, त्याकरता मी थोडं पाणी घालून घेते. पाणी अगदी गरज भासली तरच घाला आणि फार पातळ कन्सिस्टन्सी करायची नाही, जाडसरच आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची.
आता मगाशी आपण जी छान मस्त धुवून आणि पुसून पानं ठेवलेली आहेत त्यातलं एक एक पान घेऊन लाटण्याच्या मदतीने देठ सगळा छान असा चपटा करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, वडी गुंडाळताना कुठेही पान आपलं फाटलं जात नाही. आता आपली सगळी तयारी झालेली आहे. आपण आता अळूच्या पानांना पीठ लावायला सुरुवात करूया. तुम्हाला आठवतं मगाशी मी थोडासा कोळ बाजूला ठेवला होता. आता तो का ठेवला होता हे मी सांगते. जरी आपण डाळीच्या पिठामध्ये चिंचेचा कोळ घातला असेल तरी बरेच वेळेला अळूचं पान हे खाजरं असतं आणि मग घशाला खवखव सुटते. त्यामुळे प्रत्येक पानाला पीठ लावायच्या अगोदर थोडासा चिंचेचा कोळ लावून घ्यायचा. त्यामुळे जरी एखादं पान खाजरं आलेलं असेल तरी आपल्या त्याचा त्रास होत नाही. आता या पद्धतीने आपल्याला पीठ व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. खूप जाड जाड थापायचं नाही. आता जसं नेहमी आपण आळूच्या वड्यांना लावतो त्याच पद्धतीने एक पान उलटं तर एक पान सुलटं असं ठेवून आपल्याला सुरुवातीला चिंचेचा कोळ आणि नंतर डाळीचं पीठ असं मिश्रण लावत जायचं आहे. आता माझ्याकडे इथे एकूण 10 पानं होती, तर मी 5-5 पानांचे असे 2 आळूचे उंडे तयार करणार आहे. हे पहा, अगदी सावकाश आणि अलगद हाताने आणि व्यवस्थित पेशन्स ठेवून आपल्याला ही सगळी प्रोसिजर फॉलो करायची आहे. पानं जर मोठी असतील तर छान मोठमोठे उंडे तयार होतात, पण आपली पानं मुळातच इथे लहान आहेत, त्यामुळे 2 छोटे छोटे मस्त असे आपले इथे उंडे तयार होतील. हे पहा, आता हे पान असं दोन्ही बाजूनी व्यवस्थित दुमडून घ्यायचं. वरून गरज भासली तर थोडंसं डाळीचं पीठ लावून घ्यायचं. आता काय करायचं, दोन्ही साईडची टोकं थोडीशी दुमडून घ्यायची ही अशी, म्हणजे काय होतं, पान कुठून ओपन राहत नाही आणि छान व्यवस्थित गुंडाळलं जातं. हे पहा, आता मी पुन्हा थोडंसं पीठ लावून घेते आणि अगदी अलगद हाताने या पद्धतीने पान छान असं गुंडाळून घेते. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या आळूचा उंडासुद्धा तयार करून घेऊया. एकदा का हे उंडे तयार झाले की छान आपण त्यांना वाफवून घेऊया. आता एक तर तुम्ही कुकरमध्ये वाफवून घेऊ शकता, नाहीतर मग तुम्ही स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये ठेवून वाफवू शकता. कुकरला साधारण 3 शिट्ट्या काढून घेतल्या तरी पुरेशा होतात. लगेच गॅस बंद करायचा आणि स्टीमरवर जर तुम्ही करणार असाल तर साधारण 20 एक मिनटं लागतात. कुकर मात्र पूर्ण वाफ गेल्याशिवाय उघडायचा नाही. हे पहा, इथे आपल्या वड्या छान आपल्याला कुकरमध्ये वाफवून झालेल्या आहेत, गारसुद्धा झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता या वड्या अशाच जर आपण फ्रीजमध्ये ठेवल्या तर 8 ते 10 दिवस हमखास छान राहतात. त्यामुळे जर गणपती बाप्पा तुमच्या घरी येणार असतील तर 2 दिवस अगोदर तुम्ही ही सगळी पूर्वतयारी करून ठेवू शकता, म्हणजे आयत्या वेळेला आपली धावपळ होत नाही. आता वड्या किती पातळ आणि जाड आपल्याला हव्यात तशा त्या कापून घ्यायच्या. या पहा, 2 उंड्यांमध्ये साधारण आपल्या 16 ते 18 वड्या तयार झालेल्या आहेत.
आता वड्या तळून घेऊया. इथे मी शॅलो फ्राय करणार आहे आणि हे जे मी प्रोसिजर करते तो अगदीच ऑप्शनल आहे. मी थोडासा कढीपत्ता बारीक चिरून घातला आहे आणि त्याच्यानंतर मोहरी घातली आहे. छान तडतडल्यानंतर मी एक एक वड्या सोडलेल्या आहेत. ही स्टेप जर तुम्हाला स्किप करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण वड्यांचा फ्लेवर अजून छान एनहान्स होतो. अदरवाईज तुम्ही डीप फ्राय केलं तरीही काही हरकत नाही. आता दोन्ही साईडनी मस्त आपल्याला खमंग खुसखुशीत अशा या वड्या मस्त तळून घ्यायच्या आहेत. मग कशी वाटली आळूच्या वड्यांची आजची ही रेसिपी? छान मस्त खमंग खुसखुशीत अशा या वड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला सुद्धा हिट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.